मतदानाला आता फक्त एक दिवस शिल्लक आहे. सगळ्यांच्या नजरा आता उमरेडच्या वातावरणाकडे आहेत. आज आपण पाहूया शहरातला मूड काय आहे, लोकांच्या अपेक्षा काय आहे.
बरं चला मित्रांनो, आपण आलेलो आहे ते बायपास येथील LOC मध्ये. चला आता हे नवीन यंगस्टर्स आले आहेत, ज्यांचे आता आता मतदान वोटिंग आलेली आहेत, त्यांचे मत काय आहे, त्यांचा कौल कुठे आहे, काय आहे, हे आपण पाहूया.
आम्हाला असं वाटतंय की ह्या वेळेस BJP आली पाहिजे. मागे पण BJP होती, विकास होतो BJPनी आणि आपली सत्ता आहे केंद्रात, तर अजून त्याचा फायदा होणार सर्वांना आता उमरेडच्या जनतेला. बाकी आपले उमेदवार पण सर्व चांगलेच आहे, तसं आपल्याला वाडा वाडा सर्व चांगलेच उमेदवार मिळालेले आहे. तर आले आपले निवडून BJPचे तर होणार विकास, होणार उमरेडचा विकास होणार, चांगला विकास होईल.
चांगला विकास होईल. तुमचं काय मत आहे मित्रा?
माझे पण तेच म्हणणं आहे, विकास खूप चांगला होणार आहे आपला BJP अगर निवडून आली तर, त्यामुळे आपला वोट सगळे BJPला द्या.
BJPला वोट.
BJP.
माझे पण तेच मत आहे, कोणत्याही पार्टीचे उमेदवार येवो, आपल्या Umred शहराचा विकास झाला पाहिजे, हेच आमचे मत आहे.
माझ्या ते एकच म्हणणं आहे की विकास होणार नाहीये, तर ज्यांना पण तुम्ही वोट करा ते मनातून द्या, पैशानी नको द्या वोट करून तुम्ही. पण माझ्यात हेच म्हणणं राहील का विकास होणार नाही उमरेडचा.
विकास होणार नाही, तुला का बरं वाटतं विकास होणार नाही म्हणून?
विकास का बरं नाही होणार? कारण की इथं Umred मध्ये मी बघतच आहो, माझ्या नजरेत दिसतच आहे, सगळीकडे पैसा खाऊनच काम होऊन राहिले आहे. तर म्हणून मला असं वाटते का आता पण काही होणार नाही आहे, विकास तर होणारच नाही, निवडून कोणी पण आलं तरी विकास होणार नाही.
यामध्ये काही यंगस्टर्स पण आहे उमेदवार, त्यांचे पण काही नवीन विचार असतील त्यांचे करण्याबद्दल, त्याबद्दल तू काय बोलशील?
तर माझ्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये प्रशांत दादा आहे झाडे, माझं असं म्हणणं आहे की ते निवडून आले पाहिजे. त्यांच्यात थोडं वाटते की ते आहे बा थोडे तडफदार, ते काम करू शकते. आणि अजून प्रभाग क्रमांक 4 मध्ये महेश भाऊ आहे, माझं ते पण म्हणणं आहे की त्यांना पण निवडून आणलं पाहिजे आपण, ते पण आहे की ते काम करू शकते.
प्रभाग क्रमांक 13 मध्ये सतीश चौधरी हे एकदम भक्कम उमेदवार आहे, त्यांना तर ते निवडून येणारच.
यंगस्टर्सला तुम्ही काय मेसेज द्याल आजच्या यंगस्टर्सला?
कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही याला म्हणजे न बघता इंडिव्हिज्युअली जो उमेदवार आहे त्या व्यक्तीकडे बघून खरंच काम करू शकतो का त्यासाठी दिलं पाहिजे आणि कॅपेबल आहे. आणि यंगस्टर लोकांना म्हणजे हे सांग म्हणजे असं आहे की पार्टीज किंवा याच्या त्याच्यामध्ये हे न करता तो व्यक्ती खरंच काम करू शकतो का, त्या लोक त्याच्याकडे त्यांचं इन्क्लिनेशन असलं पाहिजे.
डेव्हलपमेंट MIDC मध्ये डेव्हलपमेंट आणायला पाहिजे, रोजगार आणायला पाहिजे आणि एज्युकेशन बद्दल थोडं अवेअरनेस यायला पाहिजे थोडं.
काही यंगस्टर्सचे मत घेतले, आता काही सिनियर सिटीजन बसले आहेत.
इथं काँग्रेसला वरती चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स राहील असा अंदाज आहे.
काका तुमचं काय म्हणजे पक्षाला पाहून मतदान द्यायचं की माणूस पाहून मतदान दिलं पाहिजे?
यावेळेसचं इलेक्शन जे आहे, मागच्या वेळेस जे 5 वर्षामध्ये जे लोकांनी राजकारण मतलब वोटिंग केलं, ते आज पस्तावाची पाळी येत आहे.
बरोबर.
म्हणून ज्याला नगर परिषद अंतर्गत ज्याला पूर्ण माहिती आहे अशा माणसाला निवडून दिलेलं कधी चांगलं. म्हणून यावेळेस लोकांचा कौल जो आहे काँग्रेस पक्षाला.
दोन्ही पक्षाचे जे कॅन्डिडेट आहेत अध्यक्षपदाचे ते तुल्यबळ आहे आणि सध्याच काही सांगता येणार नाही आहे.
बरोबर बरोबर.
फाईट चांगली आहे, काही होऊ शकते.
फाईट कोणामध्ये चांगली फाईट होईल तुम्ही सांगा.
फाईट म्हणण्याचा अर्थ असा आहे की जे भाजपाचे जो ओरिजिनल जो भाजपा होता, ज्यांनी 10 वर्षा 15 वर्षापासून 20 वर्षापासून जे कार्यकर्ते काम करत होते भाजपाचे, यावेळेस काय झालं की त्यांनी <clears throat> त्यांच्या नेमक्या तिकीटच कापून टाकल्या.
बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे जी भाजपाच्या जे जे तिकीटवर मला असं वाटतं की काँग्रेसची तिकीट येऊ शकत नव्हती कदाचित, मे बी पॉसिबल, माझ्या म्हणण्यानुसार असं वाटते मला की समजा काही अशा सीट होत्या की जर भाजपाने जर त्यांना जुन्या लोकांना जर तिकीट दिल्या असत्या तर इथलं चित्र बदलू शकत होतं.
हा हा हा. बरोबर.
पण काय असतं की इनकमिंग आउटगोईंगमध्ये प्रत्येकाचं आपापलं ओपिनियन असते.
बरोबर.
त्याच्यामुळे काय झालं की काँग्रेसला आजच्या तारखेला काँग्रेसला म्हणजे काँग्रेसला वोटिंग करायला लोकांना म्हणजे एक मोकळी जागा भेटून गेली. 6 महिन्या अगोदर आलेल्या माणसाला जर त्यांनी वोटिंग दिलं म्हणजे तिकीट दिली, आणि काय असते की जुने कार्यकर्ते ते विचलित होऊन जातात. मग मी सतन्या उचलू का फक्त? अशा वेळेस काय होतं की पक्ष बाजूला ठेवतात आणि अनुभवी लोक कोण होते, प्रत्येकाला आपापला हे असते व्ह्यू, म्हणजे वोटिंग करायचा अधिकार आहे.
बरोबर.
शेवटी काय आहे की मला याला वोटिंग करायचं तर का करायचं हा पण मला एक समजायला पाहिजे ना की मी का म्हणून तुला वोटिंग करू हे समजायला पाहिजे.
बरोबर.
माझ्या दृष्टीनं असं वाटते मला की आजच्या तारखेला काँग्रेसचा उमेदवार हा खूप स्ट्रॉंग उमेदवार आहे. सगळ्यात जास्त स्ट्रॉंग उमेदवार जर असेल तर काँग्रेसचा उमेदवार आहे. याच्यासाठी की यांनी भाजपाचा जो पक्ष होता यांनी स्वतः त्याच्यामध्ये दुफळी मारून टाकली. नळाची जे समस्या होती म्हणजे मीटरचं रिडिंग खूप वाढवून टाकलं. सामान्य जनतेला म्हणजे असह्य झालं आहे ते. म्हणजे रोडचे कामं नाही झाले, जे काही कामं झाले असेल इथं जे मुळक साहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा जे काम झालं आणि तेव्हा जो उमरेडचा जो विकास होता त्याच्यानंतर आम्ही विकास पाहिलेला नाही. मला असं दिसत नाही की कुठं विकास झाला आहे.
काकाजी, आता जे नवीन नगरसेवक यंग उभे आहेत, काही अनुभवी आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जे नवीन नगरसेवक उभे आहेत ते जोशामध्ये आहेत आणि ते डेव्हलपमेंटच्या विचारामध्ये आहेत दोन्ही पक्षाचे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि जे जुने लोक आहेत तेही त्यांच्या सपोर्टमध्ये आहेत.
बरोबर.
नवीन जुन्या नवीन लोकांच्या सपोर्टमध्ये आहेत.
बरोबर.
त्यांनी असं वाटतंय का बा जुने नवीन लोक आले पाहिजे आणि जुन्या लोकांना कमी चान्स मिळाला पाहिजे.
बरोबर.
अशा पद्धतीने आता दोन्ही पार्टीमध्ये समभेद झालेला आहे सारखीला.
बरोबर. यंगस्टरला निवडून दिलं पाहिजे का जे अनुभवी जुने आहेत त्यांना निवडून दिलं पाहिजे आपण जनतेने?
पहा, हा जो डेव्हलपमेंटच्या विचारामध्ये जे पक्ष आहे, ज्यांनी डेव्हलपमेंट केलेलं आहे आजपर्यंत, समजले का, म्हणजे त्यांना निवडून देणं आवश्यक आहे.
बरोबर.
नाही तर याच्या अगोदर BJPचे सरकार होतं, त्यांनी 5 वर्ष राज्य केले, पण डेव्हलपमेंटचा काहीच विचार नाही केला.
बरोबर. बरोबर.
याच्या अगोदर जे डेव्हलपमेंट झालेलं आहे आता सध्या ते काँग्रेसच्या काळामध्येच डेव्हलपमेंट झालेलं आहे. म्हणून माझी अशी इच्छा आहे का काँग्रेसच्या लोकांना निवडून दिलं पाहिजे, ही माझी मनस्थिती आहे.
बरोबर. आता आपण लालू की चायमध्ये आलो आहे. इथे काही यंगस्टर्स प्लस सिनियर सिटीजन बसले आहेत, त्यांच्या पण मत जाणून काय आहे त्यांचे, तर आपण ज्यांचा तुमचा कौल काय आहे, कशा प्रकारे इलेक्शनचा माहोल आहे बा, कुठे काय कुणाची हवा आहे काय, याबद्दल तुमचं काय मत आहे सांगा बरं.
सांगायचा अर्थ असा की हा एक पर्व आहे, म्हणजे सण जस्ट लाईक, आणि त्याला आम्ही मतदार तर एन्जॉयच करतो. राहिला कोल मतदाराचा, आता मी राजाच आहे एक प्रकारचा मतदार म्हटल्याच्यानंतर, पण काही काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत त्यामध्ये कुणी बाहेर निघालेलं आहे, ठीक आहे, नाव घेण्याची गरज नाही, ते सगळ्यांनाच माहिती.
बरोबर. बरोबर. काही पक्षाच्या बाहेर पडले, पक्षामध्ये नवीन आले, नवीन जुळले, जुन्या जुन्यांना वंचित केलेलं आहे.
नाही नाही, आणि चांगली गोष्ट आहे. हे बघा कसं आहे, परिवर्तन संसार का नियम आहे, भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं आहे आणि ह्या गोष्टी घडायला पण पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्यात पण काही नवीन उत्क्रांती होत राहणार, ठीक आहे, नवीन लोकांना चान्स पण मिळायला पाहिजे ना, नाही तर जुने जुनेच पुढे जातील ना.
बरोबर. बरोबर.
तर असं प्रत्येक पक्षांमध्ये आपापला एक फंड असतो, त्यानुसार ते सगळं चालतंय. वन साईड थोडासा एक कौल लागण्याचा चान्स आहे.
वोटिंग पक्ष पाहून दिलं पाहिजे की माणूस पाहून दिलं पाहिजे?
माणूस पाहून द्यायला पाहिजे, कारण आम्ही इथले स्थानिक आणि इथला विकास होणं हे गरजेचं आहे. इथला विकास म्हणजे आमचा विकास असं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्ही विचारलं की पक्षाचं असं आहे की जर राज्यात आणि केंद्रात जर ती सरकार असेल तर यांना फंड यायला सोपं होणार, सिम्पल आहे.
बरोबर.
नाहीतर हे सगळे जे प्रोजेक्ट आहेत ते रखडणार. प्रोजेक्ट रखडले, आम्ही रखडलो.
अनुभवी व्यक्तीला दिलंच पाहिजे, पण माणूस पाहून पण दिलं पाहिजे. असं नाही की चिन्ह पाहून की रिलिजियस बेसिसवर.
आणि काही यंगस्टर्सच्या पण काही नवीन इच्छा असतील करायला, काही वेगळं करण्याच्या, त्यांचे काही नवीन प्लॅन्स असतील त्याबद्दल?
हा, तसं पण होऊ शकते, असं काही नाही, पण डेव्हलपमेंट पाहिजे इथं सर्वात आधी आणि hospitality, education main important thing जे आहे, एज्युकेशन पाहिजे इथं.
बरोबर.
आणि कास्टिझम जे आहे, कास्टिझम बेसिसवर जे सगळं चालू आहे ते खतम झालं पाहिजे कुठेतरी. आणि नॉर्मली म्हणजे हवा तर वन साईडच असल्यासारखं आहे काय.
कुणाची हवा चालू आहे सांगा.
सांगता तर येत नाही, कारण की ते इलेक्शन झाल्यानंतरच कळेल आपल्याला हवा कोणाची आहे. पण आपण युवा पिढी असल्यामुळे जो कोणता आपला खरा नेता आहे त्यालाच आपण वोट करू.
युवा पिढीने कुणाकडे, कोणत्या पक्षाकडे दिलं पाहिजे युवा पिढीने?
युवा पिढीने म्हणजे माणूस पाहून वोट दिलेलं पाहिजे.
आणि इथे म्हणजे जे चांगला उमेदवार निवडून माणूस पाहून युवा पिढीने वोट दिलं पाहिजे. एखाद्या पक्षाबद्दल आपण जास्त बोलू नाही शकत, पण ज्यांची हवा आहे किंवा एखादी माणूस किंवा त्यांचे कामं पाहून किंवा आतापर्यंत जे नवीन एक्सपिरियन्स पाहून त्यानुसार.
जुन्या लोकांनी पण काही कामं नाही केलेत, काहींची कामं अडकले आणि काही कमवून बसले, त्यांच्याबद्दल काय सांगू? तिथे नवीन आला पाहिजे, जुन्यांना दिलं पाहिजे बा.
नाही नाही, नवीन आलं पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे.
नवीन पिढीला चान्स मिळालाच पाहिजे.
हा, नवीन.
नवीन पिढीला चान्स मिळालाच पाहिजे, कारण की उमरेडामध्ये एज्युकेशन खूप म्हणजे खालच्या दरावर गेलेलं आहे आणि हॉस्पिटॅलिटी खूप चेंजेस करायची गरज आहे.
घसरलेला आहे. इन्फ्रास्ट्रक्चर, रोड.
इन्फ्रास्ट्रक्चर आहे भरपूर ठिकाणी, कारण की नागपूर कनेक्टिव्हिटी खूप जवळ आहे उमरेडपासून, त्यामुळे आपण खूप काही डेव्हलपमेंट करू शकतो उमरेडमध्ये.
माझं मत तेच आहे की इलेक्शन हा म्हणजे व्यक्ती पाहून दिलं पाहिजे वोट, कारण पक्ष येतात जातात, पण माणूस जो आहे, जो माणसाची नियत जर चांगली आहे तर सगळा विकास होईल. माझं हेच मत आहे.
बीसीनाका चौक इथे काही लोकांना जमावडा आहे, तर त्यांची आपण मत जाणून घेऊ. आपण काय वाटतं, कोणाची हवा सुरू आपल्या उमरेडमध्ये सध्या आता?
सध्या हल्ली तर सांगता येऊन नाही राहिलं, पण पोझिशन सगळी टाईटच आहे. आणि दुसरं महत्वाचे काय, जो बी येईल तो आपले सगळे माणसं आपली.
कोण जिंकून येईल, कोणाची हवा असं वाटतं, नाव सांगा.
नाही, सध्या सांगता येत नाही, कारण हवा असं का कन्फर्म सांगता येत नाही, कारण अजूनपर्यंत काही मोसम बनायचा तसा.
अच्छा, तुमचा प्रभाग कुठला हे सांगा पहिले.
4.
चार प्रभागात कोण उभे आहेत मतदारसंघात उमेदवार?
महेश भुयारकर,
हा, कुठला पक्ष त्यांचा?
Congress.
आणि आणखी दोन उमेदवार आहेत ना प्रत्येक पक्षाचे, BJP.
Sheetal Palandurkar, BJP.
आणखी ते बरं, कोण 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 कुठला पक्ष?
Shalutai Savarkar, BJP.
कोण जिंकून येईल, कोणाची हवा जास्त आहे तुमच्या एरियामध्ये?
तिथं काँग्रेसची.
काँग्रेसचे म्हणजे कोण? महेश भाऊ भुयारकर.
महेश भुयारकर.
अच्छा, येईल जण निवडून ते.
हो,
आणि बाकी बाकी मग तुमचा काय विचार आहे? बाकी म्हणजे काय त्यांनाच का बरं निवडून दिलं पाहिजे जनतेने?
ते सांगता येत नाही.
जनतेने त्यांनाच का बरं निवडून दिलं पाहिजे?
ते चांगले कामं करतात.
अच्छा,
त्यांनी पहिल्या प्रभागातून जे काम केलं ना, चांगलं वर्क चांगलं आहे त्यांचं.
हा हा. कुठल्या कोणते कोणते कामं केले त्यांनी?
पुष्कळसे कामं केले, धावून येतात ते, सगळ्या कामामध्ये पडतात.
अच्छा,
हा, गोरगरिबांना मदत करतात. कधीही समस्या, कोणतीही समस्या घेऊन जा, वापस जाणार नाही, कोणतीही राहू द्या.
शिंदे सेनेचे काही लोक उभे असल्यामुळे असं वाटत आहे का बा चान्स त्यांना काँग्रेसला मिळू शकते.
तर मित्रांनो, आपण आला जुना मोठा स्टँड फुल मार्केट येथे. इथे काही लोक जमलेली आहेत, तर त्यांचे आपण मत जाणून घेऊया. तर तुमचं काय मत आहे, कोणाची हवा सुरू आहे आपल्या उमरेडमध्ये?
उमरेडमध्ये BJPची हवा सुरू आहे. कमळच्या ह्याच्यामध्ये ठप्पा मारून ते वोट त्याला देऊन ते विजय होणार.
अच्छा, कोण आहे कमळा या पक्षाने कोण उभे आहेत?
ते कारू आहे.
त्यांनाच का बरं निवडून दिलं पाहिजे आपण?
हो.
शिकली सवरली आहे, सक्षम आहे.
त्यांना का बरं निवडून दिलं पाहिजे आपण सांगा.
ते शिकली सवरली आहे, सक्षम आहे, खुर्ची सांभाळण्यालायक आहे.
सांभाळायला आहे.
हा.
उमरेडचा विकास करायचा असेल तर प्राजक्ता कारूला निवडून द्या.
अच्छा,
आणि हे आपल्याला जो खासदार आमदार आपले काँग्रेसचे आले आहे, हे काही विकास करू शकत नाही. यापुढे याच्यामुळे काँग्रेस उमरेडचा विकास 10 वर्ष 15 वर्ष मागं गेलेला आहे.
अच्छा,
करिता उमरेडला विकास करायचा असेल तर कमळाला निवडून द्यावं, हे आपली इच्छा आहे.
का उमरेडमध्ये दोनच स्मशान घाट आहे हिंदूचे, तर त्याच्यामध्ये एका घाटमध्ये व्यवस्था बरोबर नाही आहे, ते व्यवस्था झाली पाहिजे.
अच्छा, हा, कुठल्या घाटावर?
हा बायपास कडला भ्यापूर रोड नाही, एक घाट पुन्हा उघडावा यांनी, हे अपेक्षा आहे.
अच्छा
या साईडला लगेच लांब पडतो.
अच्छा, ठीक आहे ना, ठीक आहे. आपण त्यांना त्यांच्यावर आपण आपला मेसेज पोहोचू त्यांच्यापर्यंत आपण नक्कीच.
अरे मेल्यावर बी सुख नाही तर जित्यावर कायच्या सुख देता तुम्ही,
नाही, बरोबर बरोबर, होईल होईल, समोरचे करतील ना ते आता.
आहे का नाही?
बरोबर. काय वाटतं, कोणाला निवडून दिलं पाहिजे, कुठल्या पक्षाला निवडून दिलं पाहिजे?
काँग्रेस.
का बरं काँग्रेसलाच?
आता 8 वर्षापासून होते तिथं BJP उमरेडमध्ये.
कुठं? अच्छा, त्यांना काही काम नाही केले का?
काम नाही केलं काहीच, काम नाही केलं.
अच्छा,
सरकार जागा विकल्या,
हा हा, अजून
आमची दुकान गेली.
तुझं काय मत आहे तुम्ही सांगा.
काँग्रेस तर यायला पाहिजे यावेळेस.
काँग्रेस यायला पाहिजे, अतिक्रमण यायला पाहिजे. अच्छा, का बरं त्याच का बरं?
का बरं BJP आजकाल हिंदू मुस्लिम हेच करून झाले, कामं तर करून नाही राहिले.
हम्म,
शिक्षण, वैद्यकीय काहीच रिस्पॉन्स नाही त्यांच्या. एक तर बेरोजगारी चालू आहे आता.
बरोबर. कोणाची हवा सुरू आहे आपल्या उमरेडमध्ये?
आपल्या उमरेडमध्ये तर हवा सब्बाची चालू आहे. बाकी आपल्याला असा निवडून द्यायच्या अध्यक्षासाठी का जे आपले कामं व्हायला पाहिजे ना, ज्याला काही नॉलेज पाहिजे.
बरोबर बरोबर
आता जे काही लोक नवीन आले, इकडून तिकडून कुठून आले, काही ओळखी नाही पाळखी नाही, अचानकच आले.
बरोबर
आता आपले जे गंगाधर रेवतकर जे आहे, हे आपले एक पुराणे आहे ना, एक म्हणजे समजदार लोकांना नगर पक्षात म्हणजे चालवली आहे.
बरोबर.
याच्या पहिले आपण बदुरे मॅडम निवडून दिली होती.
हा,
त्यांनी काय केलं का जसं म्हणजे पार्टी बसली त्या लोकांची, तसंच घराघरा म्हणजे पाणीचा टॅक्स एवढा वाढून दिला आहे का त्या लोकांना समजलंच नाही का करावं ना का नाही.
अच्छा. का तुमचं काय मत आहे, कोण निवडून आला पाहिजे तुमच्या प्रभागामधनं?
ज्यांना अनुभव आहे त्यांनाच निवडून द्यावं लागते. आता कसं आहे, काही युवा वर्गांना चान्स दिल्या तर युवा वर्गाला गायडन्स करायला ज्याला नगर परिषदचा अनुभव आहे त्याला बिलकुल निवडून द्यावे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
बरोबर बरोबर
कारण कसं आहे, अनुभवाशिवाय काम केले जात नाही.
बरोबर.
आता या याच्यात काही युवाला आपण आतमध्ये घेतलाय, मेंबरसाठी आपण त्यांना उभं केलं आहे, इलेक्शनमध्ये ते नगरसेवक म्हणून उभे आहेत, त्यांना गायडन्स करायला एक अनुभवी माणूस त्या ठिकाणी बसला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आपण CM बी आणला, डिप्टी CM बी आणला, सर्व आणलंय, पण हे स्थानिक निवडणूक आहे. स्थानिक नेत्याला इथं काय या ठिकाणी समस्या आहे, या स्थानिक ठिकाणी काय समस्या आहे यांचा जाणीव फक्त स्थानिक नेत्याला असते.
त्यांना वाव मिळायला हवा त्यांना. बरोबर.
बाहेरचे नेते आयात करून आश्वासन देऊन काही काम करणार नाहीयेत.
अच्छा,
इथे ज्यांच्या दरवाजे आपल्यासाठी उघडे राहील असे लोक आपल्याला निवडून द्यायचे आहे की जेणेकरून ते इथे राहतात आणि इथल्या लोकांच्या, स्थानिक लोकांच्या समस्या जाणून घेऊ शकतात.
बरोबर.
निवडून कोण येईल हे नाही सांगत. तिरंगी लढत आहे मात्र उमरेडात.
अच्छा,
सोनटक्के बी तेवढाच, आपला गंगाधर रेवतकर तेवढाच आणि कारू बी तेवढाच.
कोण येऊ शकतो काय म्हणून तुम्ही सांगा थोडं तुमचं मत.
तसं तर चान्सेस बनले आहे गंगाधर रेवतकर.
अच्छा, का बरं गंगाधर रेवतकर का बरं?
आता हे दोघेही एकाच पार्टीचे होते ना, सोनटक्के आणि कारुबी.
हा, बरोबर.
सोनटक्केला काढला तिथून समजा, हा झाला विद्रोही, शिवसेनेकडून लढत, आणि सोनटक्केची पकड चांगलीच आहे उमरेडात.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
ठीक आहे, त्या कारणानं BJPला मार होईल आणि गंगाधर भाऊ
दोन माणसाच्या झगड्यामध्ये बंद निघून समोर जनतेने कोणाला निवडून दिलं पाहिजे?
तिसऱ्याच्या. हा हा.
जनतेने त्याच माणसाला जो जमिनीवर जोडून आहे, जो लोकांसाठी काम करू शकतो, प्रॉपर गावातला आहे, आपण अर्ध्या रात्री पण त्या घरी पोहोचलो पाहिजे, अशा व्यक्तीला जनतेने निवडून द्यायला पाहिजे, जेणेकरून त्याला त्याचा वोट गेल्यासारखं वाटणार नाही, नाही योग्य उमेदवार नगर परिषदेमध्ये बसेल.
अच्छा
माझा प्रभाग क्रमांक 12 आहे.
अच्छा.
हा,
कोण तुमच्या प्रभागात कोण निवडून येणार? कोणाची हवा जास्त चांगली आहे?
आमच्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी पण आहे आणि काँग्रेस आहे. काँग्रेसमधून रितेश आहे आणि BJPमधून गंगाधर फलके आहे. आणि महिलांमधून विचार केला तर काय काँग्रेसमधून रहाटे मॅडम आहेत आणि BJPमधून नौकरकर मॅडम आहेत, तर यांच्यामध्ये थोडी फाईट आहे.
कोणाची फाईट चांगली टफ होईल? कोणामध्ये फाईट टफ फाईट होईल?
दोघांमध्ये टफ फाईल होईल, टफ फाईल होईल.
नगराध्यक्ष म्हणून नाही, हवा म्हणून असं काही बोलता येत नाही सध्या.
काय कोणाची हवा आहे आपल्या उमरेडला? हा,
हवा काँग्रेसची पण आहे, BJPची पण आहे.
बरोबर
आणि प्रामुख्याने तसं म्हटलं गेलं तर उमरेडची जनता आता मागच्या याच्यामध्ये जे काही हे होतं म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जसं पंजा आमदार म्हणून पंजाचा आहे, तर लोकांचा कल त्याच्याकडे जनरली आमचा म्हणजे माझा जो अनुभव आहे तो त्यांच्याकडे सगळ्यात जास्त थोडं पंजाकडे.
बरोबर. कुणाकडे? पंजा का बरं? पंजाच का बरं?
पंजा याच्यामुळं की जे नगराध्यक्ष याच्या अगोदर होते रेवतकर, तर ते नगराध्यक्ष राहिलेले आहे आणि त्यांना या गोष्टीचा सगळा अनुभव आहे.
हा.
आणि त्याच्यामुळं नवीन जो माणूस आला BJPकडून तर त्याला लोकांचं थोडंसं आहे म्हणा, म्हणजे आता महाराष्ट्र लेवलला जी पार्टी आहे ती BJP आहे.
हा.
आता हां
बरं, मी काय म्हणतो काका, जसं BJP मधले काही जुने नेते होते, त्यांनी बंड करून आपण दुसऱ्या दुसऱ्या पक्षामध्ये गेले, याचा BJP पक्ष नेत्यांना काही असर पडेल होईल का याचा असर?
हां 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 होईल तो असं बिलकुल शक्य आहे, शक्य आहे.
कशा प्रकारे असर तो?
अशा प्रकारे आहे की ज्यांना तिकीट मिळायला पाहिजे होती ज्या महिलाला, तर त्यांना काही मिळालं नाही.
हा हा, बरोबर.
जे इथे स्थानिक जे हे होते म्हणजे नगरसेविका राहिलेली बाई होती हजारे म्हणून, तर त्यांना काही ती तिकीट मिळाली नाही.
हा हा, अच्छा.
20 ते 30 वर्षापासून जे स्थानिक होते आणि जे BJPचे ते हे होते म्हणजे एक कट्टर कार्यकर्ते होते ते, तर त्यांनी अपेक्षा होती अशी त्यांची की आपल्याला तिकीट मिळावं नगराध्यक्षाची, पण ते मिळू शकले नाही. तर त्याचा परिणाम हा निश्चित तुमच्या इलेक्शनवर म्हणजे त्यांच्या याच्यावर होईलच.